नमस्कार, आपण उद्या एकवीस जुलैसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार नऊशे पन्नासचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार नऊशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. ही लेवल खूप महत्त्वाचं आहे, कारण चि सपोर्टच्या थोडंसं वरती मार्केट बंद झालेलं आहे आणि मार्केट सोमवारी गॅपअप ओपन होण्याची शक्यता आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे सोमवार एकवीस जुलैसाठी छप्पन हजार दोनशे पन्नासचा सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या छप्पन हजार दोनशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि छप्पन हजार दोनशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे एक्क्याऐंशी हजार सातशेचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या एक्क्याऐंशी हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, एक्क्याऐंशी हजार सातशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण बी टी एस टीमध्ये सेन्सेक्समध्ये एक्क्याऐंशी हजार चारशेचा पुट दिला होता, एकसष्ट रुपयाला दिला होता आणि तो काल दोनशे पंधराचा हाय मारलेला आहे. यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली फक्त बाराशे वीस रुपये आणि प्रॉफिट आहे तीन हजार ऐंशी रुपये. जर पर्सेंटेजमध्ये बघितलं तर हे दोनशे एकावन्न टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत. आपली बी टी एस टी टेक्निक अतिशय चांगलं वर्क करते आहे. रिस्क साधारण अतिशय कमी असते आणि इन्व्हेस्टमेंट फक्त हजार ते बाराशे रुपये लागतात आणि रिटर्न्स पन्नास टक्के ते चाळीस टक्के मिळतात दररोज ॲव्हरेज. त्यानंतर आपण जे दोन स्टॉक दिले होते ते दोन स्टॉक कालच्या दिवशी स्विंगमधले स्टडीसाठी दिलेले स्टॉक स्टॉप लॉस त्याचा झालेला आहे, पण ते स्टॉक आपण होल्ड करू शकतो. चार पाच दिवसात किंवा आठ दिवसात ते टार्गेट होऊ शकतं. त्यामुळं स्टॉप लॉस वगैरे सगळं दिलेलं असतं त्याच्यामध्ये, ते होल्डसुद्धा कराय करता येतं आणि सोमवारी ते कॉल परत तुम्ही बघू शकताय. आता सोमवारसाठी जे नवीन स्टॉक आहे ते मॅक्स इस्टेट म्हणून एक स्टॉक आहे. फक्त डिस्क्लेमर आहे एक, हे स्टॉक फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठीच आपण देत असतो. आता हा स्टॉक पाचशे साठ रुपयाच्या लेवलला बाय करायचा आहे आणि यामध्ये स्टॉप लॉस आहे पाचशे पंचेचाळीस रुपयाचा आणि टार्गेट आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची. इथं सर्व दिलेलं आहे आणि या पद्धतीनं तुम्ही पेपर ट्रेड करू शकता. आणि त्यानंतर दुसरा टेक ट्रेड आहे R P take. R P take हा स्टॉक आहे तीनशे वीस रुपयाच्या लेवलला तुम्ही बाय करायचा आहे आणि याचा स्टॉप लॉस आहे तीनशे पंधरा रुपये, टार्गेट आहे तीनशे छत्तीस रुपये, पाच टक्केचं टार्गेट आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने हे स्टॉक वर्क करतात आणि हे सर्व टेक्निक तुम्ही आपल्या बॅचमध्ये शिकत असता. अतिशय चांगलं टेक्निक वर्क होतं. तुम्ही बघितलं आहे मागच्या आठवड्यामध्ये फक्त चार दिवस आपले अतिशय चांगले चार दिवस जेव्हापासून आपण देत होतो चार दिवस पाच पाच टक्केचं टार्गेट एका एका दिवशी डन झालेलं आहे आणि काल फक्त स्टॉपलॉस झालेला आहे, पण ते स्टॉक होल्ड केले तरी चालू शकतात. यामध्ये व्हॉल्यूम अतिशय चांगला असतो, त्यामुळे स्टॉक हे कोणतेही स्टॉक अतिशय चांगले वरती जाताना दिसतात तुम्हाला. नवीन बॅच आपली आता सात ऑगस्टशिवाय बॅच नाही आहे. सात ऑगस्टला नवीन बॅच आहे. ॲडमिशन काही दिवसामध्ये चालू होतं. तुम्ही इन्क्वायरी अधिक करू शकता. जर चॅनल आपल्याला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.